सतीश भोसले उर्फ khokya bhai याचा एका व्यक्तीला बॅटने मारतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यानंतर खोक्याभाईचे एक एक प्रताप बाहेर येऊ लागले. त्यानंतर एका व्यक्तीला व त्याच्या मुलाला हरण पकडण्यासाठी विरोध केल्यामुळे खोक्याभाईने इतकी जबर मारहाण केली की त्या मारहाणीमध्ये Mahesh dhakane नावाच्या मुलाची गुडघ्याची वाटी फुटली, तर त्याच्या वडिलांची म्हणजेच Dilip dhakane यांचे सर्व दात खोक्याभाईनं पाडले. सर्व हे होऊनही 8-10 दिवस झाले तरीही त्या ढाकणे कुटुंबियांची कुठेही तक्रार घेतली जात नव्हती. पण जेव्हा हे प्रकरण मीडियामध्ये आले त्यावेळेस खोक्याभाईवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. परंतु हा गुन्हा दाखल न करून घेण्यासाठी नेमका पोलीस प्रशासनावर दबाव कोणाचा होता हा प्रश्न देखील उपस्थित होतोय. यानंतर आता खोक्याभाईचे सुरेश धसांसोबतचे फोटोसुद्धा व्हायरल होत आहेत. यातच आता खोक्याभाईचा नवीन एक असा व्हिडिओ व्हायरल झाला आहे की ज्यामध्ये khokya bhai सुरेश धसांना अडचणीत आणण्याची शक्यता आहे. कारण की सुरेश धस म्हटले होते की तो माझ्याकडे येत होता, मला बॉस बॉस म्हणत होता, परंतु माझ्या माघारी तो काय करतोय हे मला काय माहिती आणि तो माझ्या एवढा जवळचा देखील नाही. परंतु हा व्हिडिओ जो व्हायरल झाला आहे यामध्ये khokya bhai जो वक्तव्य करतोय यामधून नक्कीच कळतंय की khokya bhai हा सुरेश धसांच्या किती जवळचा आहे. तर पाहूयात काय म्हटलंय khokya bhai. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या Coverage.com या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बरोबर का मेंबर? आले का परत नेते? आले का बाकीचे अण्णा सोबतचे होते आले का? किती लोक आले? आले का परत? अण्णाला काय म्हणले? अण्णा लगेच करतो म्हणले का नाही? अण्णाला काय म्हणले? अण्णा उद्या मार्गी लावतो. अहो तुम्ही येता काय आला मार्गी लावताच कशाला? तुम्हाला वाणी कवा दिसती? नेता आल्यावर दिसते ना. तुम्ही हे प्रश्न अण्णाच्या लक्षात आणून दिला पाहिजे. अण्णा हा एक मोठा नेता आहे. अण्णाला आपण ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस अण्णाच्या लक्षात येईल की खाली तळात कोण काम करतंय. मी जर चुकीचं बोलत असेल तर मला प्रश्न सांगा चुकीचं बोलतोय म्हणून. हे लोक अण्णाला असेच भूल थापा देतात आणि मग मतदाना वेळेस ह्या गावात इतकं मतदान कमी झालं, त्या गावात कमी झालं. हे अण्णामुळं मोठ्या लोकांमुळं नाही, हे खालच्या कार्यकर्त्यामुळं अण्णाला मतदान कमी होतं. हे तुम्ही सगळ्यांनी एकदा गावकरी म्हणून अण्णाच्या लक्षात आणून दिलं पाहिजे असं मला वाटतं. मागच्या वेळेस जे काही अण्णा पडले असते, आणखी आता ते आमदारच आहेत, भविष्यात आणखी ते मुख्यमंत्री व्हावं हीच आमची इच्छा आहे. मग ते कोणत्याही पक्षातून व्हावं, काय घेणं नाही आपलं. आपलं फक्त अण्णा प्रेमीच आपण आणि अण्णा प्रेमीच राहतो. आपण ना कोणत्या पक्षाचे राजकीय का भारतीय जनता पार्टीच्या पदावर आहे, तरी मी उद्या अण्णा कोणत्याही पक्षात गेले तर माझा राजीनामा पहिला तिथं असणार आणि अण्णाच्या पाठीमागे असणार. का की अण्णा एक असा नेता आहे, माझ्यासारख्या सर्वसाधारण छोट्या कार्यकर्त्याला, छोट्या जातीतल्या माणसाला चार माणसांपासून म्हणजे फक्त एकच सुरेश धस आहे.
या माणसामध्ये सर्व जातीला सर्व धर्माला न्याय आहे. म्हणून मी माझं ह्या सुरेश अण्णाच्या पाठीशी जोपर्यंत आहे तोपर्यंत राहणार आहे. आज ही वेळ नाही मला ते सांगायची. फक्त ह्या गावात मी त्या दिवशी अण्णासोबत आलतो. काही पुढारी अण्णाच्या अगोदर म्हणायचे, अण्णा येस हो झालं अण्णा. अर्थात अण्णा ऐकू दे, समस्या ऐकू तू लोकांच्या काय आहेत ते, बरोबर आहे की नाही? त्या दिवशी अण्णा काय केलं? झालं झालं अण्णा हो झालं. तो कमून नाही आला, तो कमून नाही आला, गोम्या कुठे गेला, तू आहे का ठेपला तू शेत ते ऊस तोडितो तिकडं, ते आला नाही अजून. हे असं जे पुढारी त्यांना घरी बसवा एवढीच विनंती. तुमच्यातला एखादा मुलगा पुढं आणा, जेणेकरून तुमच्या सुखादुखात वेळोवेळी तुमच्या कामाला येईल. आणि मी सतीश भोसले, मी अशोक.
अण्णा, सतीश भोसलेला तुम्ही ओळखता का?
मी ओळखतो. सतीश भोसले हा कधीतरी कधी कधी माझ्याकडे येतो. मी आता तो पाठीमागा असे काय उद्योग करतो हे मला थोडीच माहिती आहे.
नाही, जशी जशी मुंडे प्रकरणात कारवाई झाली तशी यांच्यावर पण कारवाई व्हायला.